नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रेल्वे दुर्घटनेवरून परप्रांतीयांवर संताप व्यक्त केलाय. बाहेरून येणारे लोंढे शहरांवर आदळतायत, त्यामुळे रेल्वे सेवा कोलमडली आहे असं ते म्हणालेत. रेल्वे आणि ट्रॅफिकची व्यवस्था पूर्णपणे बोजवारा उडाली असून मेट्रो व मोनो रेल्वेमुळे हा प्रश्न सुटणार नाही असं देखील राज ठाकरेंनी नमूद केलंय. मावळ तालुक्यातील आंबे तरंगवाडी येथे पुष्पलता DY Patil रुग्णालयाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन झालं. राज्यात प्राथमिक आरोग्य सेवांचे जाळे उभारण्यावर आलं असून त्यावर लक्ष केंद्रित करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलंय. खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके, DY Patil विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर विजय पाटील तर सोबतच डॉक्टर संजय पाटील देखील उपस्थित होते. राज्यात गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत जाणार का यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार म्हटलं जातंय तर दुसरीकडे पवार काका पुतणे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी यावर सूचक विधान केलंय. आघाडीची ताकद वाढत असेल तर राज ठाकरेंना सामील करण्यात गैर नाही असं त्यांनी म्हटलंय. राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसची ताकद वाढतीये तर देशातील वास्तव जन आराधाची बूज राखत असून फडणवीसांनी भाष्य करावं असं काँग्रेसचे प्रवक्ते गोपाळ तिवारी यांनी म्हटलंय. भाजपचे नेते निवडणुका व आरोप करण्याचं नाटक करतायत तर निवडणुका आयोगास पाठीशी घालत असल्याचा आरोप देखील तिवारी यांनी केलाय. भाजपचे हे प्रयत्न असंवैधानिक तसेच निंदनीय असल्याचं त्यांनी सांगितलंय. भूमकर चौकाजवळील महामार्ग ड्रेनेज पाईपलाईन फुटल्याने घाण आणि दुर्गंधयुक्त सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. यामुळे वाहन चालकांना प्रचंड त्रास होतोय तर अपघाताची भीती देखील निर्माण झाली आहे. फुटलेला ड्रेनेज पाईपलाईनची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक आणि स्थानिक व्यापारी करतायत. तर नागरिकांच्या आरोग्याला आणि सुरक्षिततेला यामुळे मोठा धोका निर्माण झालाय. पुण्यातील JM रोडवरील भुयारी मार्ग साचलेल्या पाण्यामुळे कचरा आणि डासांमुळे आरोग्यासाठी धोकादायक बनलाय. विद्यार्थी आणि प्रवाशांच्या चिंता वाढल्या असून पालिका प्रशासनाकडून तातडीने स्वच्छतेची मागणी यावेळी करण्यात आली आहे. पुणे विद्यापीठाजवळ मेट्रो प्रकल्पाचा उड्डाण पूल आता जून 2025च्या अखेरपर्यंत उघडण्याची शक्यता आहे. जानेवारी 2024ची मुदत टळून गेली, मात्र आवश्यक चाचण्या पूर्ण करण्यासाठी टाटा प्रोजेक्ट्सने 21 जूनपर्यंत मुदतवाढ आता मागितली आहे.
पुणे मुंबई एक्सप्रेसवे 24,260 कोटी रुपये खर्च करून 10 लेनचा सुपर हायवे होणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ कमी होईल आणि वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होईल, ज्यामुळे वाहतूक व्यवस्था अधिक सुलभ होणार आहे. पावसाळी अधिवेशनात SRA प्रकल्पातील कथित भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून विधान भवनाला घेराव घालण्याची घोषणा राहुल डंबाळे यांनी केली आहे. झोपडपट्टी पुनर्वसन कायदा म्हणजे SRA महाराष्ट्रात धुमाकूळ घालत असून अतिश्रीमंत बिल्डरला अधिक श्रीमंत करण्याची ही योजना बनवली आहे. पुण्यात भारतीय नृत्यकलेचा अनोखा महोत्सव म्हणजे रज महोत्सव 2025 हा बालगंधर्व रंगमंदिरात 15 जून रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आलाय. मासिक पाळीच्या आरोग्याबाबत जनजागृती आणि मातृत्वाचा सन्मान करण्यासाठी हा पारंपरिक ओडिसी रज महोत्सव कार्यक्रम आहे. यात 9 शास्त्रीय नृत्यांचं सादरीकरण होणार असून डॉक्टर ममता मिश्रा मृणाल्या यांनी ही माहिती दिली आहे. आणि या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पुण्यातील ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.